प्रेग्नन्सी राहण्या अगोदर आपल्याला हे ठरवता येईल की मला मुलगाच पाहिजे किंवा मला मुलगीच झाली पाहिजे. तर हे डॉक्टर लँड्रम शेल्टल्स हे अमेरिकेचे शास्त्रज्ञ यांनी 1960 साली त्यांच्या प्रयोगशाळेत एक रिसर्च केलं होता, एक संशोधन केले होते. तर त्या संशोधनामध्ये त्यांनी शुक्राणू आणि अंडाणू यांचा चांगल्या प्रकारे अभ्यास करून त्यांनी एक आर्टिकल प्रसिद्ध केले होते. त्यामध्ये त्यांनी असा दावा केला होता की प्रेग्नन्सी राहण्या अगोदर आपण जर ह्या पद्धतीचा वापर करून गर्भधारणेदरम्यान आपण मुलगाच किंवा मुलगीच पाहिजे असेल तर आपण ते करू शकतो. तर कोणत्या पद्धती आहेत, त्या पद्धती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. डॉक्टर लँड्रम शेटल्स यांनी जे रिसर्च केले होते 1960 साली अमेरिकेमध्ये, तर त्यांच्या मते की प्रेग्नन्सीच्या आधी आपण असे ठरवू शकतो की आपल्याला मुलगाच होईल किंवा मुलगीच होईल. या त्यांच्या रिसर्चमध्ये त्यांनी तीन प्रकारच्या पद्धतींचा वापर केला होता. तर ह्या तीन प्रकारच्या पद्धती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघूयात. तर त्यांनी 1960 साली जी रिसर्च केले होते, ज्या रिसर्चमध्ये त्यांना तीन प्रकारच्या पद्धती त्यांनी वापरल्या, त्यांच्या या तीन पद्धतीनुसार प्रेग्नन्सी राहण्या अगोदर आपण मुलगा आपल्याला हवा असेल तर मुलगाच होईल किंवा मुलगी हवी असेल तर मुलगीच होईल, अशा प्रकारचे संशोधन त्यांनी त्यांच्या प्रयोगशाळेत केले होते. प्रयोगशाळेमध्ये त्यांनी त्यांच्या मायक्रोस्कोपमध्ये शुक्राणूंचा अभ्यास केला होता. तर शुक्राणू यांचे साईज आणि शेप याच्यावरून त्यांनी शुक्राणूंचा सखोल अभ्यास करून हे ठरवले होते की आपण प्रेग्नन्सी राहण्या अगोदर मुलगा किंवा मुलगीच होईल हे ठरवू शकतो. तर काय आहेत, तर त्यांनी सगळ्यात पहिले शुक्राणूंची गतिमानता यावरून ठरवले होते की आपल्याला मुलगा होण्यास आपण प्रयत्न करू शकतो किंवा मुलगीसाठी आपण प्रयत्न करू शकतो. तर शुक्राणूंची गतिमानता, जे शुक्राणू गतिमान आहेत ते वाय क्रोमोसोम स्वतःसोबत कॅरी करत असतात किंवा घेऊन जात असतात आणि जे शुक्राणू कमी गतिशील असतात ते एक्स क्रोमोसोम त्यांच्या पेशीमध्ये घेऊन जात असतात. तर आता तुम्ही म्हणाल की गतीवरून कसे ठरवता येईल की आपल्याला मुलगा किंवा मुलगीच होईल? तर त्यांच्या अभ्यासानुसार त्यांचे असे म्हणणे होते की जर आपल्याला मुलगा हवा असेल तर आपण जेव्हा स्त्रीच्या अंडाशयातून अंडाणू बाहेर पडतो त्यावेळेस जर आपण संभोग केला तर आपल्याला मुलगाच होईल असं त्यांच्या म्हणण्यानुसार होतं. तर आता मुलगाच कसा होईल त्यावेळेस जर रिलेशन ठेवले तर वाय क्रोमोसोम हे गतिशील असतात. पुरुषांच्या वीर्यामध्ये दोन प्रकारचे क्रोमोसोम असलेले शुक्राणू असतात. तर पहिला म्हणजे एक्स क्रोमोसोम आणि वाय क्रोमोसोम. तर एक्स आणि हे दोन प्रकारचे एक्स आणि वाय क्रोमोसोम हे त्यांच्या वीर्यामध्ये असतात, समप्रमाणात असतात, 50-50%. साधारणतः गर्भधारणा राहण्यासाठी पुरुषाच्या सिमेनमध्ये 15 मिलियनपेक्षा जास्त शुक्राणू असणे गरजेचे आहेत. तेव्हाच त्या 15 मिलियनमधून एक शुक्राणू हा अंडाणूपर्यंत पोहोचत असतो आणि गर्भ तयार होत असतो. आता एक्स आणि वाय क्रोमोझोम हा 50-50% पुरुषाच्या वीर्यामध्ये असतात. त्यामधून केवळ एक क्रोमोझोम हा गतिशील असतो. तर जेव्हा अंडाणू बाहेर पडतो त्यावेळेस जर शारीरिक संबंध ठेवले तर वाय क्रोमोझोम हा गतिशील असल्यामुळे तो पटकन अंड्यापर्यंत पोहोचेल, कारण अंड त्यावेळेस शुक्राणूंची वाट पाहत असते आणि वाय क्रोमोझोम त्या ठिकाणी पोहोचून त्या ठिकाणी अंडाणूमध्ये असलेले एक्स क्रोमोझोम आणि पुरुषाच्या शुक्राणूमधला वाय क्रोमोझोम हे एकत्र येऊन पुरुष अर्भक तयार होते. तर अशा प्रकारे मुलाचा जन्म होऊ शकतो. आणि जर अंडाणू बाहेर पडायच्या आधी आपण रिलेशन ठेवले 2 ते 3 दिवस, तर जे गतिशील शुक्राणू आहेत ते लवकर वरती पोचतील अंडाणूपर्यंत आणि तिथे जर अंडाणू नसतील तर ते तिथेच निष्क्रिय होतील आणि जे एक्स क्रोमोझोम आहेत ते हळूहळू प्रवास करत अंड्यापर्यंत पोहोचणार आहेत, ते तिथे पोहोचतील आणि एक्स क्रोमोसोम हा स्त्रीच्या अंडाणूत असलेला तो आणि पुरुषाच्या शुक्राणूमध्ये असलेला एक्स क्रोमोसोम एकत्र येऊन XX असं स्त्री अर्भक तयार होईल. म्हणून जेव्हा बरोबर अंडाणू बाहेर पडते म्हणजेच ओव्हुलेशन होते त्या काळामध्ये जर रिलेशन ठेवले तर मुलगाच होईल असं त्यांच्या रिसर्चमध्ये त्यांनी मांडलं. यानंतर दुसरी पद्धत त्यांची अशी होती की पोझिशन, म्हणजे संबंध ठेवतेवेळी तुम्ही कोणत्या पोझिशनने संबंध ठेवता. जेवढे जास्त डीप पेनिट्रेशन तेवढे पुरुष अर्भक जन्माला येण्याची शक्यता जास्त आहे. तर हे कसे? तर डीप पेनिट्रेशनमुळे जे गतिशील शुक्राणू आहेत ते लवकर गर्भाशयात पोचतील आणि गर्भाशयाच्या मुखाजवळ अल्कली धर्म असतो, अल्कलाईन धर्म असतो, त्यामुळे जे वाय क्रोमोझोम असतात त्यांना गती भेटते आणि ते लवकर अंड्यापर्यंत पोचतात. आणि जे पेनिट्रेशन हे डीप नसेल, गर्भाशय मुखापासून दूर असेल, अशा पद्धतीमध्ये शुक्राणू हे जो व्हजायनाचा भाग असतो त्या भागामध्ये ॲसिडिक धर्म असतो, म्हणजे अल्कली धर्म असतो, त्यामुळे शुक्राणूंची गतिमानता ही कमी होत असते. तर अशा वेळेस वाय क्रोमोझोमला गती मिळत नाही आणि एक्स क्रोमोझोम त्या ठिकाणी आतमध्ये मग प्रवेश करतात. तर अशा प्रकारे हे त्यांच्या दुसऱ्या पद्धतीमध्ये त्यांनी मांडलं होतं. डॉक्टर शेटल्स यांच्या तिसऱ्या पद्धतीमध्ये त्यांनी प्रजनन भागातील वातावरण यानुसार त्यांनी पुरुष किंवा स्त्री अर्भक जन्माला येऊ शकते ही पद्धत त्यांनी मांडली. तर त्यांच्या मते जर प्रजनन भागातील वातावरण हे जर अल्कली धर्म असेल म्हणजेच ॲसिडिक असेल तर स्त्री अर्भक जन्माला येऊ शकते आणि जर अल्कलाईन धर्म असेल तर पुरुष जन्माला येऊ शकते, हे त्यांनी त्यांच्या रिसर्चमध्ये मांडले. तर शेटल्स यांच्या ह्या तीन पद्धतीनुसार त्यांनी पुरुष किंवा स्त्री अर्भक जन्माला येऊ शकते हे त्यांनी त्यांच्या संशोधनातून मांडले होते. तर अशा प्रकारे मित्रांनो, प्रेग्नन्सी राहण्या अगोदर आपल्याला डॉक्टर लँड्रम शेटल्स यांच्या पद्धतीनुसार स्त्री किंवा पुरुष अर्भक जन्माला घालता येऊ शकते हे त्यांनी त्यांच्या 1960 साली केलेल्या संशोधनातून मांडले होते. तर अशा प्रकारे डॉक्टर शेटल्स मेथड पद्धतीने त्यांनी मांडले होते की तुम्हाला मुलगी हवी असेल किंवा मुलगाच हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारे प्रयत्न केले तर 75% तुम्हाला चान्स आहे की मुलगा किंवा मुलगीच होईल. तर अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी मी माहिती सांगितली त्या पद्धतीद्वारे तुम्हाला जर प्रयत्न करायचे असतील तर तुम्हाला तुमची ओव्ह्युलेशनची तारीख माहिती असणे गरजेचे आहे. आता बऱ्याच महिलांना ओव्ह्युलेशनची तारीख सांगता येत नाही, मला मेसेजद्वारे कळवतात की ओव्ह्युलेशनची तारीख कशी काढायची, तर त्यासाठी मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. परंतु यासाठी तुम्हाला खालील दिलेल्या नंबरवरती 50 रुपयाचा फोन पे करायचा आहे आणि टायमिंग आहे आठवड्यातून कधीही संध्याकाळी 4 ते 9 पर्यंत कॉल तुम्ही करू शकता. आणि हा यासाठी तुम्हाला तुमच्या मागील मासिक पाळीच्या 3 तारखा म्हणजे 3 महिन्यांच्या तारखा तुम्हाला सांगायच्या आहेत.
तर मी तुम्हाला तुमची मासिक पाळीमधील अंडाणू बाहेर पडण्याची म्हणजेच ओव्हुलेशनची तारीख काढून देणार आहे. तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. तोपर्यंत धन्यवाद.